आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ. सर, मला सकाळी 11 वाजता फोन आला. त्यांनी सांगितलं की मी भारतीबाई पवार आहे, तुम्हाला माहीत नाही का? म्हणून त्यांनी माईवर डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात. आणि मला त्यांचं काम काही माहीत नव्हतं आणि कुठलंच काही माहीत नव्हतं. आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ. तुम्ही मराठा आहेत नाहीत का, तू काय महाराष्ट्र आहेस का? म्हणजे त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही ताई, म्हणलं मी मराठ्याचा आहे, तुम्ही मराठे ओबीसी मध्ये भीक मागायले, ओबीसी मध्ये दुसऱ्या जाती नाहीत का, तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिव मंदिर जवळ, तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागली. सर, माझ्या मुलीचं हे आहे इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे, मी मुलीसोबत काम करतो इलेक्ट्रिक. तर बारड शाखे अंतर्गत आमच्या मुलीचे कामं चालतात. मग ते कामं आम्हाला MSEBचे इंजिनियरनं किंवा लाईन स्टाफनं लाईनमॅननं सांगायला पाहिजे होतं. पण लाईनमॅनचा मला फोन पण नाही ना इंजिनियरचा पण नाही. आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही, तो ते बाई जी आहे ती पण माहीत नव्हती. पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिव्या दिल्या त्याच्या रीतसर आम्ही तक्रार दिली. सर, माझ्या वैयक्तिक माझ्याला तर मी इथे नांदेडला एकटा राहतो. माझ्या 4 मुली आहेत आणि मी माझी पत्नी, माझे चार मुली, आम्ही 5 जणच राहतो इथं नांदेडला. आणि त्यांनी डायरेक्ट मारतो घरी, तुझ्या घराला मी लमानी पाठवतो, सरळ असं बोललो.
आज दिनांक 8/9/25 रोजी सकाळी 11 वाजता फिर्यादी आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतात. ते गुत्तेदार आहेत व्यवसायाने. त्यांना भारती पवार या महिलेने फोन केला त्यांच्या शेतातली लाईट कट झाल्याच्या अनुषंगाने. पण त्याच्यानंतर त्यांनी त्यांना अश्लील शिवीगाळ केली. शिवीगाळ करता करता त्यांनी मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरले. त्या अनुषंगाने ती क्लिप आमच्यापर्यंत पण आली. फिर्यादीला बोलून पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आरोपीवर कारवाई करत आहोत. आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत. ह्या ऑडिओ क्लिप व्हायरल होण्यामुळे जे समाजामध्ये अफवा होत आहे त्या अफवावर आता कोणी विश्वास न ठेवता शांतता पाळावी ही पोलीस प्रशासनातर्फे आवाहन आहे. धन्यवाद.